हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना, माझ्या सर्व गोडताईंना व सर्वांना आजच्या नवीन दिवसाच्या नवीन शुभेच्छा. तर आज आलेलो आहो आम्ही अंबादेवीमध्ये दर्शनाला. आज आहे दिवस, तर आज आहे दिवस गुरुवार. आज गुरुवारी आम्ही आलेलो होतो अंबादेवीच्या दर्शनासाठी. तर इथं आता मी अंबादेवीचं दर्शन झाल्यानंतर इथं एकविरा देवीच्या मंदिरामध्ये आलो, तिथं दर्शन घेतलं आणि त्यानंतर लागलो मग आम्ही प्रसादाच्या लाईनमध्ये. तिथे घेतला मग आम्ही महाप्रसाद. महाप्रसादामध्ये वरण भात पोळी होती आणि गोड प्रसाद पण होता, गोड भात पण होता. अशा प्रकारे आम्ही देवीचं दर्शन घेतलं. तर हा थोडासा व्हिडिओ मागे पुढे झालेला आहे, समजून घ्या. तर हे बघा, आता आम्ही अंबादेवीमध्ये जात आहे. हे देवीतले जातानाचे दुकानं आहे. देवीमध्ये जाताना जे दुकानं लागतात ते शॉप आहे इथे. बघा, खूप छान बँगल वगैरे आहे इथे. खूप सुंदर सुंदर बँगल मिळतात अंबादेवीमध्ये आणि खूप मस्त. मला तर सर्व बांगड्या खूप आवडल्या होत्या. ज्वेलरी पण खूप सुंदर सुंदर होती. ज्वेलरी पण खूप छान आहे अंबादेवीमध्ये. आणि ज्या आपल्या गरजेच्या वस्तू असतात त्या सर्व वस्तू इथे अंबादेवीमध्ये मिळतात. लाकडाचे खलबत्ते, तावे, लोखंडाचे स्टँड, चौरंग आणि देवाच्या पूजेचे साहित्य, होमाचे छोटे छोटे कुंड. तर असं देवीत आल्यानंतर सर्वजण आपल्याला आग्रह, दुकानदार आग्रह करतात की ओटी घ्या देवीची दर्शनासाठी आणि फुलं घ्या. तर मग आपापली इच्छा असते की आपण काय घ्यायचं काय नाही. तर आम्ही इथे आलेलो आहो अंबादेवीच्या मंदिरामध्ये. तर हे बघा, इथे अंबादेवीचं दर्शन तर आम्ही आतमधलं करू शकत नाही, तुम्हाला दाखवू शकत नाही. इथे कॅमेऱ्यासाठी सक्त मनाई केलेली आहे. इथे काही जमत नाही व्हिडिओ काढायला. तर इथपर्यंतच आम्ही दाखवत आहे तुम्हाला. हे बघा, आता इथे एकाच साईडला चप्पल स्टँडवर चप्पल लावलेली आहे. आता आम्ही जात आहे अंबादेवीच्या मंदिरामध्ये. तर इथे पायरीपर्यंतच थोडंसं व्हिडिओ शूट केलेला आहे. त्यानंतर आतमध्ये गेल्यावर नाही आणि मग परत येताना घेतलेला आहे हा व्हिडिओ. हे बघा, छान छान देवाचे साहित्य आहे इथे आपल्याला देवपूजेमध्ये लागणारे. हे दिवे बघा, हे पण खूप सुंदर दिसत होतं. मधात छान पाणी टाकून डेकोरेट करायसाठी खूप छान आहे हे. हे बघा ज्वेलरी, आर्टिफिशियल ज्वेलरी तर एक नंबरच आहे. त्यानंतर बघितले आम्ही कानातले, काही कानातल्याची वगैरे शॉपिंग केली. हे बघा, इथे ज्वेलरी, साडी, मंगळसूत्र, खूप सुंदर सुंदर डिझाईन आहे. सर्व छान ज्वेलरी आहे. ही बँगल वगैरे आहे इथे आणि हे मंगळसूत्र आणि हे लांब माळा मोत्याच्या.
तर मग चला, घरी आल्यानंतर मग मी घेतलं होतं कस्टर्ड मिल्क बनवायसाठी. त्यासाठी मी इथे ड्रायफ्रूट कट करून घेत आहे. ड्रायफ्रूटमध्ये घेतला आहे मनुका, बदाम आणि काजू इथे कट करून घेत आहे. इथे गॅसवर मी दूध मांडलं गरम करायसाठी. घरी आल्यावरचं हे बघा, आता इथे दूध आटवून घेत आहे मी. छान थोडंसं दूध गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये टाकून घेतली 1 वाटी साखर. 1 लिटर दुधाला 1 वाटी साखर व्यवस्थित प्रमाण होते. आणि इथे छान दूध घोटून घेत आहे. त्यानंतर एका थंड दुधामध्ये मी कस्टर्ड पावडर मिक्स केलं आणि ते पण दूध गरम झाल्यानंतर गरम दुधामध्ये हे थंड दुधात मिक्स केलेलं कस्टर्ड पावडर मिक्स करत आहे. अशा प्रकारे पूर्ण टाकून घ्यायचं आहे इथे आणि छान घोटत राहायचं आहे. हे लवकर लागते गुळामध्ये, तर याच्यामध्ये कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर सारखं ढवळत राहावं लागते. पूर्ण बुळापासून ढवळून घ्यायचं आहे दूध मस्त आणि लवकरच हे घट्ट येते, जास्त वेळही लागत नाही कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर. मग इथे मी याच्यामध्ये टाकून घेत आहे मनुका आणि थोडासा काजू आणि बदाम, हे पण मी याच्यामध्ये टाकून घेतलेले आहे. कस्टर्ड मिल्कमध्ये कट करून घेतलं आहे बदाम, काजू. खूप छान टेस्टी लागते आणि चव पण चांगली लागते. आणि हे थंड आपलं कस्टर्ड मिल्क आटवून झाल्यानंतर फ्रीजमध्ये थंड झाल्यानंतर थोडंसं बाहेर रूम टेम्परेचरमध्ये थंड होऊ द्यायचं आणि नंतर मग फ्रीजमध्ये ठेवायचं. तर मी याच्यामध्ये काही आपलं कस्टर्ड मिल्कच बनवलं आहे, तर ड्रायफ्रूटच टाकले आहे याच्यामध्ये. फळं पण आपण आपल्या आवडीनुसार टाकून खाऊ शकतो. याच्यामध्ये जर आपल्याला जे सीझनेबल फळं मिळतात ते फळं पण टाकायचे. तर मी फक्त इथे ड्रायफ्रूट टाकून घेतलेलं आहे. सर्वांच्या आवडीचं कस्टर्ड मिल्क इथे तयार आहे. या सर्वजण कस्टर्ड मिल्क प्यायला. माझा व्हिडिओ, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.